Audio Jungle.
त्या कामगारांना पूर्ववत कामावर रुजू करा, संजय खाडे. वणी Eagle Inf India Limited company व OCM या कंपनी येथे मागील अनेक वर्षांपासून कामावर असलेल्या कामगारांना कामावर येऊ देणे बंद केल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्या कामगारांना पूर्ववत कामावर घेण्यात यावे अशी संजय खाडे यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. न घेतल्यास 15 जून रोजी कंपनी विरोधात आंदोलन करू असा इशारा दिला आहे.
दुटप्पी म्हणा भूमिका यांची चालू आहे किंवा मराठी माणसावर अत्याचार अन्याय करत आहे. कारण यांचे जे परिसरातील लोक आहेत त्यांना किती दारू पिलं किंवा हे केलं, एखादी घटना, एखादा व्यक्ती चूक करतात, पण एक चूक केल्यानंतर त्याला जर पूर्ण 100% जर सजा दिली चुकीचं आहे ना, कारण त्यांना शोकास दिली पाहिजे, त्यांना सुधारायची संधी दिली पाहिजे. कारण एखादा गुन्हेगार एखादा गुन्हे तो अजून गुन्हेगार होईल ना. डायरेक्ट तुम्ही काढल्यानंतर तो त्या व्यक्तीला जर एक वर्ष जर पगार होत असेल, चांगलं कुटुंब जगतून तो पगार चालत असेल, डायरेक्ट काढल्यानंतर त्या कुटुंबावर काय अवस्था येते, हे सुद्धा जिम्मेदार आहे. कारण ती अवस्था आल्यानंतर तो अनेक मार्गाने वाईट मार्गाला लागू शकते, तो अजून दारू पिऊ शकते, म्हणून चोरी करू शकते. हे चुकीचं धोरण आहे. त्यांना संधी दिली पाहिजे. याच्यासमोर जे सर्व जे काढलेले आहे, सर्व सर्व जर काढले ह्या ह्या 4-5 दिवसात जर नाही घेतले, आम्ही 15 तारखेला, 15 जूनला मोठं आंदोलन करू व परिसरात पूर्ण माइन्स बंद पडू, त्यांच्या कंपनी बंद पडू. जर हे जर 15 तारखेच्या आत त्यांनी हा विषय आम्ही जे निवेदनामध्ये दिले आहे, अनेक विषय आपण याच्यामध्ये निवेदनामध्ये दिले आहे, त्या विषयामध्ये या परिसरातील 80% रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे या कंपनीमध्ये. तर बाकी सुद्धा विषय आहे, त्या परिसरात मोठ्या उच्च शिक्षित पोर आहे किंवा लायसन धारक आहे, त्यांना सुद्धा व्हॉल्वोचं ट्रेनिंग सुद्धा त्यांनी दिलं पाहिजे व परिसरातील लोकांना मदत केली पाहिजे व जे काढलेले कामगार आहे, ड्रायव्हर असो, हेल्पर असो, ते तात्काळ रुजू जर नाही झाले तर आम्ही 15 तारखेला पूर्ण परिसरात खदान बंद करू असा इशारा देत आहोत.